म्हणजे कोणतंही कार्य करायचं असेल तर पहिलं नमन केलं जातं. माऊलींनी ग्रंथाच्या आरंभी नमन केलं देवाला. ओम नमो जे आद्या. आद्या म्हणजे सर्वांच्या अगोदरचं जे मूळ आहे, जे ब्रह्मतत्व आहे, जो भगवान परमात्मा आहेत, का ज्याने हे जगत निर्माण केलेलं आहे, त्या देवाला नमन. जगत कोणी निर्माण केलं? जेने हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले. पण आज झालंय काय, विज्ञान प्रगत झालं आणि विज्ञान प्रगत झाल्यामुळे घडलं काय, आपल्या मुलांना शाळेमध्ये शिकवलं जातं जगत देवाने निर्माण केलं नाही. आणि हा वाद आताच नाही बरं, अनादी काळापासून आहेत. ज्या वेळेला आद्यगुरु शंकराचार्य होते त्या काळामध्ये सुद्धा आपल्या हिंदू धर्मावर असे आक्रमण आपल्याला सापडतात. पूर्वी बौद्ध लोकांचं मत, जैन लोकांचं मत आपल्या हिंदू धर्माच्या लोकांवरती लादलं गेलं होतं. शंकराचार्य अगदी छोटीशी कथा सांगतो. त्या परधर्मियांनी काय केलं, त्यांचा धर्म आपल्या भारत देशातल्या हिंदूंवरती थोपवला, पण बऱ्याच लोकांनी त्याचा अंगीकार केला नाही. मग त्यांनी एक युक्ती लढवली, आपण काय करायचं, पहिल्यांदा राजा आपल्या धर्मात आणायचा. आता राजा आल्यानंतर प्रजा येणारच. जसं मेंढरांचा कळप, एक मेंढरू घुसलं का त्याच्या पाठीमागे सगळी मेंढरं. राजाचं मत परिवर्तन केलं. शंकराचार्यांचा अवतार झाला. शंकराचार्य काही सामान्य व्यक्ती नव्हते. शंकराचार्य हे भगवान महादेवाचे अवतार. आणि देवाचं ठरलेलं आहे, यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. भगवान शंकरांनी पाहिलं, अरे परधर्म आपल्या धर्मावर आक्रमण करतं. भगवान शंकराने शंकराचार्यांचा अवतार घेतला. एवढे प्रकांड विद्वान होते शंकराचार्य. वयाच्या 8व्या वर्षी 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण मुखोद्गत. एक पाठी शंकराचार्य. त्यांना असं म्हटलं जातं का त्यांना संन्यास घ्यायचा होता बालवयामध्ये. आईने सांगितलं, बाळा तू 8 वर्षाचा आहे आणि एकुलता एक आहे, तू जर संन्यास घेतला तर माझं कसं होईल, घेऊ नको. परंतु त्या बाळाने विचार केला, माझ्या आईला मी तयारच करणार, होकारच म्हणायला लावणार. आणि मग एक दिवस आईला घेऊन तो नदीवर स्नानाला गेला. आईचं स्नान आटोपलं, आई कपडे बदलत होती, तेवढ्यामध्ये शंकराचार्य पाण्यात गेले आणि नाटक केलं. आई मला मगरीनं पकडलं, आई मला मगरीनं पकडलं, आई मला मगरीनं पकडलं, आता मी एका क्षणात मरणार, एका क्षणात मरणार, आता काय करायचं? आई एक काम कर ना, आता मी असंही मरणार, मला आता तरी आज्ञा दे की तू संन्याशी हो. आईने आज्ञा दिली, पळत पळतच आला बाहेर. ते हे शंकराचार्य.
आणि मग परदेशातल्या धर्मीयांनी आपल्या भारत देशावर आक्रमण केलं धर्माचं, आपल्या हिंदू धर्मावरती त्यांचा धर्म थोपवला. मग शंकराचार्यांनी काय केलं, भारतभर आपल्या हिंदू धर्माचा प्रचार प्रसार केला. आणि एका देशामध्ये, एका राज्यामध्ये शंकराचार्य गेले आणि तिथं खंडन मंडन चालू झालं. शंकराचार्य सामान्य व्यक्ती नव्हते. शंकराचार्यांनी आपलं मत त्यांना सिद्ध करून दाखवलं. तुमचा देव आमचा धर्म, आमचा देव आमचा धर्म, आमचे वेद हे खरेच आहेत. शंकराचार्यांना आपल्याला आटपत नाही हे बघितलं त्यांनी, त्यांनी एक कट रचला आणि शंकराचार्यांना सांगितलंय, बघा तुमचा धर्म तुमचा वेद आम्ही मान्य करू, पण तुम्ही एक काम करा, तुमचा वेद आणि तुमचा धर्म जर खरा असेल तर तुमचा वेद घ्या, उंच कड्यावर जा आणि तिथून खाली उडी मारा. जर तुम्ही जिवंत राहिले तर तुमचा धर्म आम्ही स्वीकारू, तुमचा वेद आम्ही स्वीकारू, तुमचा देव आम्ही स्वीकारू. असा कट रचला. आता शंकराचार्य होते ते. शंकराचार्यांची निष्ठा होती हिंदू धर्मावरती, वेदावरती, देवावरती. निष्ठा असेल तर काम होतं आणि निष्ठा निष्ठी असेल तर काही होत नाही. शंकराचार्यांचा आत्मविश्वास होता. वेद घेतला, उंच कड्यावरती गेले आणि छातीला लावला वेद आणि एकच वाक्य उच्चारलं, यदि वेद प्रमाणम सो जीवेयम, असं वाक्य उच्चारलं आणि खाली उडी मारली. जसल्या तसे खाली आले. पण येता येता त्यांच्या डोळ्याला थोडीशी काडी लागली, खाली पडले आणि जागेवर उठून उभे राहिले आणि विचार करतायत, मी खाली आलो पण माझ्या डोळ्याला काडी का लागली? शिपाई धावत आले, पळत आले, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय. शंकराचार्य म्हटले, थांबा, माझ्या डोळ्याला काडी का लागली याचा विचार करतोय मी. शिपाई म्हटले, महाराज इथून ज्या ज्या गुन्हेगारांचा कडेलोट झाला त्यांना आम्हाला पावड्याने भरण्याकरता आम्हाला पावडे आणत लागत होते, तुम्ही तर जसल्या तसे. म्हटले नाही, जर माझा वेद खरा होता, माझा देव खरा होता, माझा धर्म खरा आहे, तर माझ्या डोळ्याला काडी का लागली? डोळे झाकले, आत्मचिंतन केलं आणि त्यांच्या चूक लक्षात आली का मी ज्या वेळेला वेद घेतला, छातीशी लावला, एक वाक्य चुकीचं उच्चारलं. काय? यदि वेद प्रमाणम सो जीवेयम. यदि शब्दाचा अर्थ होतो जर. जर माझा वेद खरा असेल तर मी जिवंत राहील, असं म्हणायला नको होतं. माझा वेद खराच आहे आणि मी जिवंतच राहील.
सर्व धर्म बाजूला केला, आपला हिंदू धर्म प्रस्थापित केला. काय सांगत होतो मी? अनादी काळापासून हे वाद आहेत. आजही आपल्या सातवीच्या मुलांची पुस्तकं उघडा, त्या पुस्तकामध्ये सरळ लिहिलेलं आहे भूगोलाच्या, या जगताचा निर्माता देव नाही, नॅचरली निर्माण झालंय, नैसर्गिक. दोन ग्रहाची टक्कर झाली. हे का बोलतो मी? पहिल्याच ओवीच्या पहिल्याच तुकड्यामध्ये आलेले आहेत, ओम नमो जी आद्या. या जगतामध्ये आद्य स्वरूप आहेत भगवान परमात्मा, त्याने हे जगत निर्माण केलेले आहेत. आणि आपलं सायन्स सांगतं आपोआप निर्माण झालं. आपोआप गोष्ट निर्माण होते का हो? आता हा स्टँड आहे, याची कंपनी असेल का नाही? का सचिन का असा आपोआप आला? नाही, कंपनीनं तयार केला असेल, तो एखाद्या दुकानदाराने विकला असेल आणि हा त्यांनी खरेदी केला. ज्या अर्थी वस्तू दिसते त्या अर्थी या वस्तूचा निर्माता कोणीतरी मानला पाहिजे. तसं ज्या अर्थी जगत दिसतं त्या अर्थी जगताचा कोणीतरी कर्ता मानला पाहिजे. आपोआप निर्माण होणार नाही. 2004, 5 आणि 6 ला मी वाराणसीला शिकायला होतो आणि शेवटच्या वर्षाला असताना 20-20 मिनिटाचे व्याख्यान आम्हाला दिलेली होती आणि त्याच्यामध्ये मला विषय आलेला होता देवाचं अस्तित्व सिद्ध करून द्यायचं. आणि मग तो हिंदीमध्ये विषय होता आणि मग माऊलींचे प्रमाण, जगद्गुरु तुकाराम महाराजांचे प्रमाण मी हिंदीतून सांगितलं. मी म्हटलं आमचा देव आहे पण दिसत नाही. म्हटले कशाप्रमाणे सांगितलं. दूध घेतलं आपण, ग्लासामध्ये दूध घेतलं. म्हटले हे काय आहेत? म्हटले दूध आहेत. या दुधामध्ये तूप आहे का? म्हटले आहे. दिसतं का? नाही. तसा आमचा देव आहे. दुधामध्ये तूप आहेत पण दिसत नाही, तसं जगतामध्ये देव आहेत पण तुला दिसणार नाही. म्हटले मग दिसण्याकरता काय करावं लागतं? म्हटले तुपाप्रमाणे दह्याचं घुसळण करायचं. म्हणजे पहिल्यांदा दही बनवायचं, दुधाचं काय बनवायचं? दही. दह्याचं घुसळण करायचं, त्याचं लोणी काढायचं, लोणी काढल्यानंतर ते कडवायचं, कडवल्यानंतर जसं तूप निघतं तसं या संसारामध्ये मंथोनी नवनीता तैसे घे अनंता. या जगतामध्ये देव आहे पण त्याचं मंथन म्हणजे भक्ती करावी लागते. का कोणाला मिळतो देव? कोणाला नाही. मंथन करणं म्हणजे भक्ती करणं. दुसरा दृष्टांत सांगितला, दोन लाकडं आहेत, या लाकडाचं घर्षण केल्यानंतर अग्नी निघतो. निघतो का नाही? जुन्या काळामध्ये काडीपेटी नव्हती, लाकडावर लाकूड घासलं. आजही जंगलामध्ये जंगल पेटतं ना, हे का बरं पेटतं माहितीये का? हवेने एकमेकावर लाकूड घसल्या जातं, वाळलेली झाडं, आणि त्याची थिनगी पडली का जंगलच्या जंगल पेटल्या जातं. लाकडामध्ये अग्नी आहेत पण तो दिसत नाही, तसं जगतामध्ये देव आहेत पण तो दिसत नाही. एवढ्यावर पटलं नाही. हे जुने दृष्टांत झाले. मग तिसरा दृष्टांत दिला मी लाईटचा. म्हटले का हो हा बल्ब लागलेला आहे, कसं काय लागला? म्हटले करंटनुसार. म्हणजे मग ह्या वायरीमध्ये करंट आहे का? म्हटले हो. दिसतो का? म्हटले नाही. मग करंटच नाही. म्हटले नाही नाही, आहे आहे, करंट आहे म्हणून तर लाईट लागला. म्हटले दिसत नाही तर करंट नाही. म्हटलं मग एक काम कर, त्या बल्बच्या होल्डरमध्ये हात घाल, करंट दिसत नाही ना, तुला अनुभूती मिळेल. तसा आमचा देव आहे, दिसत नाही परंतु अनुभवाला आल्याशिवाय राहत नाही.